सकाळच्या नाश्त्याला काय बनवायचं हे सुचलं नाही की आपण रोज रोज तेच ते कंटाळवाणे पदार्थ बनवतो. पोहे असो, उपमा, idli vada sambar, dosa, uttappa असे नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन जर तुम्हालाही कंटाळा आला असेल तर हा नवीन चवीचा rasam vada नक्की करून बघा. अतिशय भन्नाट लागतो चवीला, बनवणेसुद्धा खूप सोपी आहे, तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. तर हा rasam vada जो बनवला जातो ना, यामध्ये सांबारसारखा पातळ रसम बनवला जातो, पण सांबारपेक्षा वेगळ्या चवीचा असतो. आणि वडा जो बनवला जातो तो उडदाच्या सोलव्यापासून बनवला जातो. तर उडदाचा सोलवा जो येतो तो दोन प्रकारचा येतो, एक डाळीचाही प्रकार येतो आणि एक अख्खी उडीदसुद्धा येते. तर दोन्ही प्रकारची जर तुमच्याकडे असेल तर कुठलीही तुम्ही वापरू शकता. मी रात्रभर 3 वाटी डाळ पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. रात्रभर भिजत घातली असल्यामुळे यातलं सर्व पाणी मी निथळून घेतलेलं आहे, कारण रात्रभर जेव्हा आपण डाळ भिजत घालतो तर या डाळीला एक कुबट वास येतो, म्हणून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे. सोबतच रसम बनवण्यासाठी आपल्याला इथे तूर डाळ भिजत घालायची आहे. नसेल भिजत घातली तरीही चालेल, तर अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. रसममध्ये डाळ अगदी कमी प्रमाणात वापरल्या जाते. रसम हा अगदी पाण्यासारखा पातळ असतो, यामुळे डाळ खूप कमी प्रमाणात घालायची आहे, पाणी जास्त घालायचं आहे. तर 3-4 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. हळद घालायची आणि कुकरमध्ये ही डाळ आपल्याला मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्या काढून शिजवून घ्यायची आहे. तर डाळ जेव्हापर्यंत शिजते आहे तेव्हापर्यंत आपण उडदाचा सोलवा वाटून घेऊया. तर ही डाळ बघू शकता, जर तुम्ही रात्रभर भिजत घातली नसेल तर 4 ते 5 तासासाठी सुद्धा तुम्ही भिजत घालू शकता. डाळ भिजायला फार वेळ लागणार नाही किंवा गरम पाण्यामध्ये 4 ते 5 तासासाठी भिजत घाला, डाळ लवकर भिजल्या जाते. मिक्सरमध्ये घालायची आहे आणि वाटायची आहे. आता उडीद असल्यामुळे उडदामध्ये चिकटपणा असतो आणि डाळ लवकर वाटल्या जात नाही, त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ देऊन ही डाळ वाटावी लागेल. मध्ये मध्ये बंद करायचं, सुरू करायचं, अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ वाटायची आहे. एकसारखं जर तुम्ही मिक्सर चालवलं तर मिक्सर खराब होऊ शकतं, म्हणून थोडं पाणीसुद्धा यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी पाण्याचाही वापर करते आहे. अगदी थोडं पाणी घालायचं, म्हणजे डाळ वाटण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढंच घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला अगदीच पातळ करायचं नाही आहे, फक्त डाळ वाटता यावी एवढंच गरजेपुरतं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी मी डाळ वाटून घेतलेली आहे. यामध्ये डाळीचे कण राहायला नको याची काळजी नक्की घ्यायची, अगदी बारीक वाटायची आहे डाळ. तर डाळसुद्धा मिक्सरमध्ये घालत असताना काठोकाठ डाळ भरायची नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी अर्धच मिक्सरचं भांडं भरून डाळ घातलेली होती, म्हणजे डाळ नीट वाटल्या जाते आणि बारीक वाटल्या जाते. आणि तुम्ही जर पूर्ण मिक्सरचं भांडं भरून इथे डाळ भरली तर वाटल्यासुद्धा जाणार नाही आणि मिक्सरसुद्धा खराब होऊन जाईल. सर्व डाळ मी याच पद्धतीने वाटून घेतलेली आहे. तर आता ही वाटलेली जी डाळ आहे ती आपल्याला फेटायची सुद्धा आहे, कारण यामध्ये आपण सोडा घालणार नाही आहोत. तर तुमच्याकडे अजिबातच वेळ नसेल तर तुम्ही यामध्ये सोडा घाला, म्हणजे बेकिंग सोडा 1/4 टीस्पून तुम्ही घालू शकता.
पण जर तुम्हाला बिना बेकिंग सोड्याचा परफेक्ट वडा बनवायचा असेल, जो आतून जाळीदार असेल, कापसासारखा मऊसूद आणि हलका फुलका असेल, तर यासाठी हे मिश्रण फेटणे खूप गरजेचं आहे. तर हे मिश्रण मी 5 ते 10 मिनिटांसाठी फेटून घेते आहे. पण जर तुम्हाला हे फेटणे खूप कटकटीचं वाटत असेल किंवा फेटण्यासाठी तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल तर सोड्याचा वापरही तुम्ही करू शकता. तर आता फेटल्यावर बॅटरमधला फरक तुम्हाला लक्षात आलाच असेल. बॅटर फुलून वर आलेला आहे आणि पाण्यामध्ये घातल्यानंतर बघू शकता तुम्ही तरंगायला लागलेला आहे. तर हीच ओळख असते, बॅटर जेव्हा आपण फेटतो तेव्हा हलकं फुलकं होतं, यामध्ये हवा भरल्या जाते आणि रंगसुद्धा याचा पांढरा फेसाळ होऊन जातो. तर इथे बॅटर तयार झाल्यानंतर आपण रसम बनवण्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी 5 लाल कलरचे टोमॅटो घेतलेले आहे. तर टोमॅटो लाल रंगाचेच घ्या, त्यामुळे रसमला रंग खूप सुरेख येतो आणि पिकलेले टोमॅटो असेल तर खूप आंबट असा रसम बनत नाही. तर इथे रसम आपण चॉपरनी चॉप करून घेतो आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता, पण याला खूप बारीक असं वाटायचं नाही आहे, म्हणजे याची प्युरी तयार करायची नाही. फक्त 1 ते 2 वेळा मिक्सर फिरवून याला वाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही अगदी बारीक याला चॉप करून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी चॉपरनी इथे चॉप करून घेते आहे. तर यामुळे काय होतं की खूप जास्त बारीक असा टोमॅटो वाटला जात नाही, थोडा जाडसर टेक्स्चर आपल्याला ठेवायचा आहे. तर रसममध्ये याच पद्धतीचा टोमॅटो वापरला जातो किंवा तुम्हाला जर सुरीने असा चिरता येत असेल तर अशा पद्धतीने चिरूनही घेऊ शकता. आता उरलेले टोमॅटोसुद्धा याच पद्धतीने मी वाटून घेतलेले आहे. आता बाकी तयारी करूया. तर आपल्याला रसममध्ये घालण्यासाठी कोथिंबीर लागणार आहे आणि वड्यामध्ये सुद्धा आपण कोथिंबीर घालणार आहोत. सोबतच आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी एक कांदा चिरून घेते आहे. सोबतच यामध्ये आपल्याला काही हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्या आहे. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेते आहे, जे मध्यम तिखट आहे अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर यामध्ये आपल्याला लसूण जो घालायचा आहे तो सालीसकटच घालायचा आहे. फक्त दोन्ही बाजूनी याची साल काढून घ्यायचे आणि तसाच लसूण सालीसकटच घालायचा आहे. अर्धा इंच आलं घातलेलं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला जिरे घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीर घालूया. आता यामध्ये मी 15 ते 20 मिरेसुद्धा घातलेले आहे. धने घालायचे असेल तर धनेसुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी इथे धने नाही घातलेले आहे. मिरे या रसममध्ये जास्त प्रमाणात घातल्या जातात, त्यामुळेच रसमला छान चव येते. मिऱ्यांचं प्रमाण तुम्ही अजूनही वाढवू शकता जर तुम्हाला हा रसम अजून तिखट बनवायचा असेल तर. वाटण इथे तयार झालेलं आहे.
आता रसमसाठी जी तुरीची डाळ आपण कुकरमध्ये शिजवायला घातलेली होती ती बघून घेऊया. तर नीट ही डाळ शिजल्या गेलेली होती आणि शिटी पूर्णपणे शांत होत नाही तेव्हापर्यंत कुकर उघडायचं नाही. व्यवस्थित डाळ शिजवून घ्यायची आणि घोटून घ्यायची आहे. आता रसम बनवण्यासाठी 2 ते 3 मोठे चमचे तेल घालायचं. तेल नीट गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचं आहे, सुक्या लाल मिरच्या घालते आहे, केलेलं वाटण घालायचं, उडदाचा सोलवा घातलेला आहे 2 मोठे चमचे आणि हे वाटण 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आता रसम असल्यामुळे कढीपत्ता तर घालायलाच हवा. कढीपत्ता घालायचा आणि टोमॅटो जे आपण वाटून घेतलेले होते ते परतून घ्यायचे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. 1 ते 2 चमचे लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद, सोबतच सांबार मसाला घातलेला आहे आणि भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे. सर्व मसाले 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि टोमॅटो आपण झाकण ठेवून आता शिजवून घेऊया. तर रसममध्ये चिंचेचं पाणीसुद्धा घातलं जातं. तर चिंच मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, याचा चोथा आपण काढून घेऊया आणि जे पाणी उरलेलं आहे ते आपल्याला रसममध्ये घालायचं आहे. आता इथे टोमॅटो बघू शकता तुम्ही, व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. आता यामध्ये शिजवलेली डाळ घालायची आहे. तर डाळ बघू शकता तुम्ही, मी अगदी पातळ ठेवलेली आहे. गरज पडल्यास यामध्ये अजूनही आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण रसम हा पाण्यासारखाच पातळ असतो, त्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण जास्त घालायचं आहे. सोबतच गूळ घालायचं आहे. तुम्हाला आंबट गोड किती आवडतं त्यानुसार इथे गोडाचं आणि आंबटाचं प्रमाण करायचं आहे. मी इथे गरम पाणीसुद्धा घातलेलं आहे. 4 ते 5 ग्लास गरम पाणी परत घातलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, खूप पातळ आहे. शिजल्यानंतर अजून हा दाटसर होऊ शकतो, म्हणून गरज पडल्यास अजून यामध्ये पाणी घालायचं आहे. आता रसम जेव्हापर्यंत शिजते आहे तेव्हापर्यंत आपण इथे बॅटरमध्ये मीठ घालूया. तर चवीनुसार मीठ घालायचं, भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं, आलं किचून घालायचं आहे, सोबतच चिरलेली कोथिंबीर घालूया आणि कढीपत्ता या पद्धतीने हातानेच तोडून घालायचा आहे. आता हे सर्व आपण बॅटरमध्ये व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथे बॅटर तयार झालेलं आहे. तर वडे तयार करण्यासाठी आपलं मिश्रण हे पूर्णपणे आता तयार झालेलं आहे. इथे रसम बघू शकता तुम्ही. तर इथे पाणी मी परत घातलेलं होतं, तर पाणी जर तुम्हाला अजूनही पातळ करायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण रसम हा असाच पातळ असतो आणि पाण्यासारखा असतो आणि सांबारपेक्षा खूप वेगळ्या चवीचा लागतो. नक्की तुम्ही एकदा करून बघा.
आता हा रसम आपण एकदा टेस्ट करून बघूया कसा झाला आहे ते. तर यामध्ये मीठ किंवा आंबट गोड तुम्हाला किती कमी जास्त आवडत असेल त्यानुसार यामध्ये तुम्ही घालू शकता. तर हा तर परफेक्ट झालेला आहे. आता इथे मी चिंचेचं पाणी घालते आहे. रसममध्ये चिंच घालणं कंपल्सरी असतं, तरीही कमी प्रमाणात घाला, कारण आपण टोमॅटो घातलेले आहे ते तसेच आंबट असतात, त्यामुळे सांबार खूप जास्त आंबट होऊ शकतं. तसंही माझ्याकडे खूप आंबट असा सांबार किंवा रसम आवडत नाही, त्यामुळे मी चिंच फार कमी प्रमाणात घातलेली आहे. मीठसुद्धा ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करून घेते आणि इकडे आपण वडा बनवण्याची तयारी करूया. तर हाताला या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. तर मिश्रण बघू शकता तुम्ही मस्त फुलून गेलेलं आहे. तेल मध्यम आचेवर गरम करायचं आणि तेलामध्ये हे वडे तळून घ्यायचं. तर तेल थोडं जास्त प्रमाणात घाला, नाहीतर जे वडे आहेत ते तळाशी जाऊन चिकटून जातील. म्हणजे तेलामध्ये घातल्यानंतर वडा वर तरंगायला हवा एवढं तेल आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. तर 2 ते 3 मिनिट याला असंच तेलामध्ये सोडायचं आणि नंतर झाऱ्यांनी वरून तेल सोडायचं आहे, म्हणजे वरील बाजू जी ओली आहे ती कोरडी होऊन जाते आणि मग मध्यम आचेवर याला तळून घ्यायचं आहे. तर रंग बघू शकता तुम्ही, हलकासा तांबूस रंग येईपर्यंतच तळायचा आहे. तर इथे वडे बनवून तयार झालेले आहे. याच पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. तर आता सध्या पावसाचं वातावरण झालेलं आहे. अशा रिमझिम पावसामध्ये असा गरमागरम rasam vada जर असेल तर पावसाची मजासुद्धा खूप येते. तुम्हीसुद्धा या गरमागरम पावसामध्ये ही rasam vada नक्की करून बघा. तर दुसरी बॅचसुद्धा इथे तळून तयार झालेली आहे. दिसायला बघू शकता तुम्ही, मस्त हलका फुलका दिसतो आहे. तर वडे तर इथे तयार झालेले आहे. आता आपण जो रसम तयार केलेला होता त्यावर आपल्याला तडकासुद्धा मारायचा आहे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी एवढी पातळ ठेवायची आहे. आता तडका मारण्यासाठी इथे तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं आहे, हिंग घालायचा आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता हा तयार केलेला तडका आपल्याला रसमवर घालायचा आहे आणि लगेच झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिट असंच झाकून ठेवायचं आणि आपला हा रसम इथे तयार झालेला आहे. अतिशय भन्नाट लागतो चवीला. तुम्हाला जर idli vada सांबार असे पदार्थ आवडत असेल तर तुम्हाला रसम वडासुद्धा नक्की आवडेल. वरून चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. रसम इथे तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला वडा दाखवते. बघू शकता किती हलका फुलका झालेला आहे, अगदी कापसासारखा मऊ झालेला आहे. आतून बघू शकता मस्त जाळीदार सुद्धा झालेला आहे. तर हे यामुळे झालेलं आहे कारण आपण जे मिश्रण आहे ते व्यवस्थित फेटलेलं होतं. दुसरा सुद्धा वडा मी दाखवते, बघू शकता प्रत्येक वडा हा जाळीदार झालेला आहे आणि मऊ झालेला आहे. जेव्हा आपण याला रसममध्ये घालू तेव्हा हा मस्त रसम ॲब्झॉर्ब करतो आणि मऊसूत सुद्धा होतो आणि अतिशय चविष्ट लागतो. तर इथे आपला rasam vada तयार झालेला आहे.
नक्की करून बघा. इडली वडा सांबार, उत्तप्पा, पोहे, उपमा हे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा नवीन चवीचा rasam vada नक्की करून बघा. तुम्हाला recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच recipe पुढे बघण्यासाठी gharoghari annapurna या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअरसुद्धा नक्की करा. त्याचबरोबर gharoghari annapurna या चॅनलवर टिफिन भाज्यांची एक संपूर्ण सिरीज मी अपलोड केलेली आहे, तीसुद्धा अजिबात पाहायला विसरू नका. 30 प्रकारच्या टिफिन भाज्या तुम्हाला त्या सिरीजमध्ये पाहायला मिळेल. आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.